या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान रत्नागिरी विभागाच्या वतीनं यंदाही विजयादशमीचं औचित्य साधून आधी तोरण गडाला मग घराला या अनोख्या संकल्पनेतून रत्नदुर्ग किल्ल्याच्या महाद्वाराजवळ उत्साहात गडपूजन करण्यात आलं. सलग दुसऱ्या दिवशी प्रतिष्ठानानं आयोजित केलेल्या या कार्यक्रमामुळं गड संवर्धनाची आणि इतिहासाच्या जतनाची प्रेरणा रत्नागिरीकरांना मिळाली. जिजाऊ संस्थेचे जिल्हाध्यक्ष महेंद्र मांडवकर, सचिव केदार, तालुकाध्यक्ष मंदार नैकर आणि परशुराम शिंदे आदी मान्यवरांनी गडपूजन करून शिवकार्याला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठानच्या संपर्क प्रमुख पालवी रसाळ, सांस्कृतिक मंत्री समृद्धी चालके, रणरागिणी खुशी गोताड, रुची गोताड, सेजल मेस्त्री, रश्मी जाधव, श्वेता भितळे यांचा रत्नागिरी विभाग अध्यक्ष दीपेश वारंग, विभाग प्रमुख मयूर भितळे यांचा सक्रिय सहभाग होता. गडसेवक म्हणून नयन कदम, शुभम आगरे, आकाश जोगलेकर, तन्मय जाधव, सूरज खोचाडे यांनी विशेष परिश्रम घेतले. बीजेपी कार्यकर्ते रमाकांत आयरे, शुभागिनी जाधव, शशिकांत जाधव, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान रत्नागिरी विभागाचे अमित काटे, जयदीप साळवी, समीर सावंत, अमेय पाडावे, ऋषिकेश गुरव, चैतन्य कोळवणकर आदी सदस्य उपस्थित होते. इतिहासप्रेमी केतकी सावंत आणि जयेश शिवलकर यांनी गडपूजनाच्या उपक्रमाला पाठिंबा दिला. हा उपक्रम म्हणजे केवळ पूजा नसून आपल्या गडकिल्ल्यांप्रती आदर आणि त्यांच्या संवर्धनाची सामूहिक शपथ आहे, असं मत मान्यवरांनी व्यक्त केलं.